नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. ऐतवडे बुद्रुक येथील स्मशानभूमीमध्ये भानामतीचा प्रकार, परिसरात घबराटीचे वातावरण. वाळवा तालुक्यातील ऐतवडे बुद्रुक येथील दलित बांधवांची स्मशानभूमी असून या स्मशानभूमीमध्ये सर्व जाती धर्माच्या लोकांच्या अंत्यविधीचे कार्य केले जाते. पण आज त्या स्मशानभूमीमध्ये अज्ञात व्यक्तीकडून एका काळ्या कापडावरती विविध प्रकारची कडधान्य, वेगवेगळ्या रंगाचे सुकी पावडर, पान, सुपारी, अगरबत्ती, कापूर, अत्तराची बाटली तसेच स्मशानभूमीच्या बाजूने तीन अंडी फोडण्यात आली होती. हा वेगळाच प्रकार घडल्याचे चित्र सर्वांच्या समोर आल्याने महिला व पुरुष वर्गामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. तत्पूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव समितीच्या कार्यकर्त्यांना ही माहिती समजताच घटनास्थळी धाव घेऊन इस्लामपूर येथील महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे प्रधान सचिव संजय बनसोडे यांना फोनद्वारे माहिती देण्यात आली. कुरळप पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक युवराज सरनोबत, पोलीस हवालदार राजेंद्र यादव, राहुल पाटील हे घटनास्थळी दाखल होऊन पोलीस पाटील संतोष इंगरुळकर यांच्या मदतीने हे सर्व साहित्य काढून परिसर स्वच्छ केला. कुरळप पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक युवराज सरनोबत म्हणाले, अंधश्रद्धा पसरवणाऱ्यांवर कडक कारवाई करण्यात येईल, तरी परिसरातील लोकांनी घाबरण्याचे काही कारण नाही, असे आवाहन त्यांनी केलं. यस न्यूज महाराष्ट्रासाठी राजेश कांबळे, सांगली जिल्हा न्यूज प्रतिनिधी.